गेल्या तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप घडला आणि एकोणीसशे सहासष्टला ठाकरे यांच्या घरामध्ये तयार झालेली आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तयार केलेली शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह अखेर मातोश्रीमधून थेट ठाणे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली. बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय, उद्धव ठाकरेंचे विचार आम्हाला पटले नाही असं सांगून अडीच वर्ष सरकारमध्ये सत्ता उपभोगल्यानंतर अचानकपणे यांना जाणीव झाली आणि भारतीय जनता पक्षासोबत जाऊन हातमिळवणी करण्यात आली. देशाने हे राजकारण पाहिलं, यामध्ये धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका या देखील धनुष्यबाण चिन्हावरतीच एकनाथ शिंदे यांनी या जिंकल्या. मात्र सत्ता आणि सत्तेपुढचं शहाणपण हे दुसरं कोणाचं चालत नाही, याचंच उत्तम उदाहरण वेळोवेळी आलेलं आहे. अशातच शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे गटाला देण्यासाठी नार्वेकर त्याचबरोबर ती सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही यावरती सुनावणीवर सुनावणी सुरू आहे. चंद्रचूड यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्यानंतर त्यांची सेवानिवृत्ती झाली. मात्र आता पुन्हा एकदा ठाकरे यांच्या वकिलाने, ठाकरे गटाचे ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी या आता न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. याचनुसार न्यायमूर्ती कामत यांनी एम एस सुंदरेशा आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर हा मुद्दा उपस्थित केला आणि तात्काळ सुनावणी घेण्यासाठी मागणी केली. अशातच आता खंडपीठाने या कामकाजावरती सुनावणी पुन्हा एकदा आता चौदा जुलैपासून घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह कोणाचं यावरती चौदा जुलैपासून सुनावणी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये होणार आहे. एकीकडे एकनाथ शिंदे म्हणत जरी असतील की जनतेने आम्हाला धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह कोणाचाही न्यायालयाबरोबरच आणि याचबरोबर ती निवडणूक आयोगाबरोबर जनतेने आम्हाला मतदान करून दिलेलं आहे, मात्र अजूनही ठाकरे यांची लढाई ही सुप्रीम कोर्टात आहे आणि जी थांबलेली लढाई पुन्हा एकदा न्यायमूर्ती यांच्या सुनावणीसमोर सुरू होते आणि अशा प्रकारच्या सूचनासुद्धा ह्या दिलेल्या आहेत. नक्की धनुष्यबाण कोणाचं हे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.